कि माझ एकाहत्तर वर्ष वय मी यावेळेस रिटायर व्हायला पाहिजे नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे आज असं माझं मत झालं म्हणून मी निवडणुकीतून माघार घेतो काका, काका आता त्याच्याबद्दल काही जास्त बोलणं योग्य नाही पवार साहेब हे <coughs> मला अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व <coughs> आहे माझ्या वडिलांसारखे आहे त्याच्यामुळं पवार काका बद्दल मी बोलणं हे काय मला योग्य वाटत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारलेलं बरं राहील त्यांच्या वर टीका करण्या इतका मी मोठा नाही मी फार लहान माणूस आहे त्यांच्यासोबत आणि आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये मला आमदार बनवण्यासाठी राज्यमंत्रीपदाची संधी देण्यासाठी पवारसाहेबही कारणीभूत होते त्याच्यामुळं मला त्यांच्या विरुद्ध कुठलीही टीका करायची नाही त्यांनी घेतलेलं पाऊल त्यांच्या दृष्टीने योग्य आहे मी घेतलेलं पाऊल माझ्या दृष्टीने योग्य आहे त्याच्यामध्ये दादा ह्याच्यामध्ये काय नेमकं कारण आहे की कशा पद्धतीने आपण विधानसभेला सामोरं जाणार आहात माझ्या गावात नेहमीप्रमाणेच मी सहा निवडणुका लढवण्याचा मला अनुभव आहे जेव्हा मी राजकारणाला सुरुवात केली होती तेव्हा पाळण्यात बाज मतदार झाले खेळणे पाळणे त्याच्यामुळं आहेत मी सहा निवडणुकापासून मी जातोय संपर्कात आहे मी गेल्या पाच वर्षे कुठेही संपर्कात कमी पडलेलो नाही रोज सकाळी मी इथं तीन तास चार तास बसलेला असतो लोक येतात भेटतात त्यांची कामं करण्याचा मी प्रयत्न करतो त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो त्यामुळं की निवडणुकीसाठी वेगळं काहीतरी करावं का लागतं अशा भूमिका माझी नाही रोज काम करणं रोज संपर्क करणं रोज काम करणं हा एकच पर्याय आहे परवा निवडणुकीच्या वेळेस फक्त थोडाफार प्रचार करावा लागतो एवढंच तुम्ही दौऱ्याचं आयोजन परिसरामध्ये केलेलं आहे काय दौऱ्यामधून लोकांना कार्यकर्त्यांना नाही माझ्या भूमिकेच बहुतांश लोक स्वागत करत आहेत कसं काही हे नाही मान्य आहे त्यांना माझी भूमिका बऱ्याच ज्येष्ठ लोकांना असं वाटतं की ठीक आहे हे योग्य भूमिका तरुणांना संधी मिळाली पाहिजे आणि तरुणही खुश आहेत किंवा आपल्यापैकी संधी मिळते दोन्ही समाधान आहे असं मला वाटतं आतापर्यंत दादा आतापर्यंत झालं ते तुमच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे कौतुक राज्यामध्ये होते कारण की आपल्या पुढच्यासाठी एकानी ज्याची पुढची रचना करून दिलेली आहे आता या माग काय झालं ते सोडून देऊन इथून पुढे तुमचं काय आव्हान लोकांना असणार आहे काका पुरत्यांमध्ये या सगळ्या संघर्ष संदर्भामध्ये संघर्षा संदर्भात मला काहीच बोलायचं नाही मी भूमिका ही नव्यानं घेतलेली नाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ही भूमिका मी घेतलेली त्याला काही तत्कालिक कारण नाही अतिशय विचारपूर्वक ही भूमिका घेतलेली आहे मला भविष्य काळात माझ्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देण्यासाठी वेळ पाहिजे मी सध्या जेवढे काही समजा व्यायाम करतोय त्याच्यापेक्षा जास्त मला व्यायाम करायचा जास्त वेळ फॅमिली संबंध घालवायचा आहे जास्त वेळ सुट्टीमध्ये घालवायचा आहे आणि मी सांगितलं की मी राजकारणातून निवृत्त होत नाही मी इथंच कार्य कार्यरत राहणार आहे आणि जे माझ्या परीनं जी काही जनतेची सेवा करता येईल त्यांचे प्रश्न सोडवता येतील त्यांचा विकास करता येईल ते मी करत राहणार जी भूमिका मी दोन हजार मध्ये घेतली होती तीच आता लोकांच्या पुढं प्रत्येक गावात म्हणजे कुठं दोनशे अडीचशे तीनशे लोक असे असतात त्यांच्यासमोर ना ही भूमिका मानतोय की आता मी पुढची निवडणूक लढवणार नाही परंतु सोळंके घराण्याचा जो काही परंपरा राहिलेली या बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न पासून स्वर्गीय साहेब हे पहिल्यांदा लोकल बोर्डचे बिनविरोध मेंबर झाले एकोणीसशे सत्तावन्नला एकोणीसशे बासष्ट ला, एक ला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले एकोणीसशे सदुसष्ट ते ऐंशी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तेरा वर्ष सातत्यानं मंत्री होते उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेले त्यांच्याच त्यांनीच दाखवलेल्या मार्गावर आम्ही राजकारण करतोय त्यांनी जे काही आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीच्या आधारेच आम्ही काम करतो माजलगाव मतदारसंघाच्या दृष्टीनं साहेबांचा जर विचार केला तर जे काही माजलगाव प्रकल्प आहे कुंडलिका प्रकल्प आहे सरस्वती आहे गुणवती आहे अशा अनेक प्रकल्प साहेबांनी मध्ये माजलगाव मतदारसंघात काम केलं होते किंबहुना माजलगावचा प्रकल्प होताना ज्या जी गाव पाण्याखाली जाणार होती पुनर्वसन ज्यांचं होणार होतं घरदार पाण्याखाली जात होती त्या लोकांचा रोष साहेबांच्या वरती एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत होता माणिकशा दर्जा म्हणून एक नवीन प्रकरण त्यावेळी उकळून काढण्यात आलं त्याचं मोठं राजकारण केलं आणि अल्पसंख्याक समाज भडकवण्याचं काम झालं आणि त्यामुळं साहेबांना त्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला तरीसुद्धा स्वतःचा राजकीय स्वार्थ बघण्यापेक्षा लोकांच्या दृष्टीनं हा प्रकल्प झाला पाहिजे याला साहेबांनी प्राधान्य दिलं खरं म्हणजे त्यावेळेस त्यांना ते काम पाच दहा वर्ष जर टाळलं असतं तर एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत फार सोपी गेली असते परंतु शेवटी लोकहिताला महत्व दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून साहेबांनी स्वतःचा राजकीय बळी जाणार हे माहित असताना सुद्धा माजलगावचं धरण केलं मी निवडणुकीच्या राजकारणातून मी निवृत्त होणार आहे माझी काही पक्षाकडे आता काही मागणी पण नाही की मला एम एल सी द्या राज्यसभेचं मेंबर द्या मग मला पक्षाची जर काही जबाबदारी दिली तर मी ते आनंदाने काम करेन एवढंच तो मी त्या योग्यतेचा पक्षाला वाटलो तर मी राजकारणामध्ये कुठलीही महत्वाकांक्षा नाही माझा लहान मुलगा इथं आहे तो मुख्यतः शेतीमध्ये काम करतो आमच्या संस्थाकडे लक्ष देतो आता मी त्याला बळबळ बाजार समितीत काम करायला सांगितलंय ते बाजार समितीमध्ये त्यांनी लक्ष घालून त्या ठिकाणी विकास करावा म्हणून बाकी काही कारण नाही कारखान्याचं चेअरमन केलं त्या ठिकाणी त्यांनी काम करावं कारण आता मी आणि धैर्यशील काका दोघेही ऑन द दो वर्ज ऑफ रिटायरमेंट आहेत ऍक्टिव्ह पॉलिटिक्स तरी मी अजून पाच वर्ष जयसिंगला मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवतो धीरेंद्र दे। दे। सुद्धा कारखान्यात किंवा इतर संस्थेत मी मार्गदर्शक म्हणूनच माझी भूमिका